फायनली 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 मंडळी, कोकणामध्ये जून महिन्यातला पहिल्या पावसाला सुरुवात झाली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलसुद्धा ऑब्व्हियसली माहिती आहे की जो कोणी माणूस गावी येतो त्याला गावची ओढ लागते, तिथे राहावंसं वाटतं, पण काय करायचं, काळजावरती दगड ठेवून मुंबईला जावं लागतं. मंडळी, मी भूषण गावडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज दिनांक 6 जून 2022 आणि आज आम्ही सगळे जे उरलेले सुरले आहेत ना ते चाललो आहेत मुंबईला. तर आता मी तर जाणार आहे मुंबईला, माझी लक्झरी बस आहे. ऑब्व्हियसली थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की मी कुठल्या लक्झरीबद्दल बोलतो आहे, रवळनाथ ट्रॅव्हल. पण त्याआधी माझे सख्खे काका आणि काकी आहेत, त्यांचीसुद्धा ट्रॅव्हल आहे. मसदे शाळा इथं आमचा स्टॉप आहे, इथं ट्रॅव्हल येणार आहे. आणि या साईडला पाहू शकता एवढी सामान आहेत, दोनच जण आहेत काका आणि काकी. आणि हे बघा एवढं जवळजवळ फणस आहे, त्यानंतर बरंच काय काय आहे त्यांचे स्वतःचे पर्सनल वस्तू. आणि ह्या साईडला अजून काका काकी आले नाहीत. आम्ही काय केलं म्हणजे सामान सगळ्यांना स्कूटरने घेऊन आलो आणि जर म्हटलं निवांत बसूया, कारण गाडी यायला अजून खूप उशीर आहे. चला, ज्यांची वाट बघत होते आलेले बघ या साईडला. पूर्ण म्हणतात ना घरातली माणसं सोडायला आली आम्हाला, म्हणजे काका काकींना.
ती बॅग आतमध्ये घे.
डेकीत लावता तर सगळा घेवा काय आता.
हो, त्याला सांगा गांधीनगरला उतरायचंय.
चला चला फणस घेवा बाबा माझे. चला आता सामान डेकीत ठेवून घेवा काय आता, फणस बिणस टाकून घेवा काय ते.
साईडला लावायला सांगा गांधी.
हो गांधीनगरला उतर त्याला, गांधीनगरला.
बरोबर ठेवा काय आम्हाला भेटा.
हो भाई, 3 फणस आहेत.
एकदम खाली नको टाकू ना, गांधीनगरला उतरायचं.
मग तो काढतो बाहेर आपल्याला काय.
एक एक नंतर घेऊया मागे.
एक एक ठेवून द्या, 5 आणि 6 नंबर घ्या. थांबा मी खाली उतरून दे.
चल
हां ये बा, चला.
चला हॅलो, वा एक नंबर, टाटा. तर अशा पद्धतीने आहे ना त्यांना आम्ही सोडलं गाडीवरती. तुम्हाला ना एक गंमत सांगतो काकांची, जरा घरी जाऊया आणि मग आरामात सांगतो. तर हा आता जे बसले ना पॅसेंजर म्हणजे आपले काका काकी, तर ते काकांची एक तुम्हाला धमाल गोष्ट आणतो. म्हणजे मी लहान असताना पण आणि आता पण, आता एवढं करत नाही पण पहिले करायचे. ऑब्व्हियसली माहिती आहे की जो कोणी माणूस गावी येतो त्याला गावची ओढ लागते, तिथे राहावंसं वाटतं, पण काय करायचं काळजावरती दगड ठेवून मुंबईला जावं लागतं. पण हे जे काका आहेत ना ते आधी ट्रेनने यायचे, पण ट्रेनला कसं आधी संध्याकाळची 5ची बस असायची आमची, 5ची ST bus Kasal. तर ते काय करायचे माहिती आहे का, एकटे यायचे किंवा अजून 2-3 असं सोबत त्यांना सांगायचे तुम्ही जावा मी जातो कुठे मुंबईला, आणि असं सांगायचे की गाडी चुकली म्हणून किंवा गाडी लेटच आली. तर गाडी ऑन टाईमला यायची, पण ते काय सांगायचे माहिती का, गाडी चुकली, गाडी ऑन टाईम आलीच नाही, उशिरा आली, बंद पडली. <laughs> तर अशी कारणं देऊन सुद्धा आलेले आहेत ते. म्हणजे काय की गावाला राहण्याची जी ओढ आहे ना ती अजूनपर्यंत कायम टिकून आहे. जास्त बोलू शकत नाही, 1-2 वेळा मात्र ह्यांनी हमखास केलेलं आहे. तर आता सुद्धा माझी तयारी झाली आहे, वाजले बरोबर 3:15 आणि आता चाललो मी थेट विरणला रवळनाथ या ट्रॅव्हलने प्रवास करायला. तर पोचलो मी आता विरण बाजारपेठेमध्ये, जिथून मला गाडी मिळणार आहे रवळनाथ ट्रॅव्हल्स. आणि जिथे उभा आहे ते आहे रवळनाथ ट्रॅव्हल्स ऑफिस. सर्व मालक माझ्यासोबत, तुमचं नाव सांगा.
प्रकाश पुजारे.
प्रकाश पुजारे. आणि गणेश पुजारे यांचं बोलणं झालं की बोले या बिंदास या आपलीच गाडी आहे. आणि इथे यांचे हे ऑफिसमध्ये असतं ऑब्व्हियसली याच्यामध्ये रवळनाथच्या जे विरणला ऑफिस आहे. तुमचं नाव सांगा.
प्रणिता पुजारी.
आणि बहिणी बहिणी आहात, वा वा वा, मस्त मस्त.
पूनम पुजारी.
तर हे ऑफिस आहे. जर तुम्हाला रवळनाथ ट्रॅव्हलचे काही कॉन्टॅक्ट करायचे असतील, इन्क्वायरी असतील, बुकिंग करायची, तर नंबर तुम्हाला देतो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता वाजले बघा बरोबर 3:45 आणि गाडी येईल आता विरण बाजारपेठेमध्ये. वाजले बघा बरोबर 3:50 आणि रवळनाथ ट्रॅव्हल्स आले बघा. स्टेरिंगवर बघून असं वाटतं ना की आहेत ते म्हणजे सत्यवान सरनोबत, कुडाळचे Satyavan Sarnobat. Yes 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 yes, तेच आहेत रवळनाथ ट्रॅव्हल. एकदम नादखुळा, वा भाई वा. मध्येच बोलेरो आला आडवा आणि या साईडला आपली रवळनाथ ट्रॅव्हल, जबरदस्त. चला हा होय, पुढे आले, पुढे आले.
मजदेपासून सॉरी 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 विरनीपासून माझा सुरू झाला प्रवास रवळनाथ या ट्रॅव्हलने. आणि पहिल्या आधी रवळनाथ ट्रॅव्हलबद्दल आपण सांगून घेऊया की ह्यांची सर्व्हिस सुरू झाली फेब्रुवारी 2022पासून, जेव्हा अंगणवाडी जत्रा होती ना तेव्हा त्याचवेळी यांची पहिली ट्रिप होती रवळनाथ ट्रॅव्हलची. आणि आता माझ्या मागे बघू शकता हे आहेत गाडीचे मालक आपले पुजारे बंधू. दरवेळी आपला प्रवास होतो मालवण मुंबई, मुंबई मालवण वाया कट्टा चौके कुणकवळे कुंभारमाठ या मार्गे, पण पहिल्यांदाच प्रवास झाला आपल्या या गोळवण पोईप रोडने. आणि स्टेरिंगवर पाहू शकता सत्यवान भाई, सत्यवान सत्यवान सरनोबत, कुडाळ कुडाळ हा व्हायरल बाई, हिरो हिरो
आधीच सबन व्हायरल, आधीच सबन व्हायरल झालं आणि गाडी 3 जुलै का 3 जुलै मध्ये गाडी फुल गावतली. हो होय.
एकदम सिंगल रोड पोईप मार्गे. हा, आणि तिकडचा जो रस्ता आहे कुठला नौपाट, एकदम थोडा साईडला मोठा आहे, पण हा रस्ता बघा एकदम सिंगल लेन आहे. हा एक नंबर. आणि या साईडला आपले काही मित्र, तुमचं नाव सांगा.
ऋषिकेश गावडे,
गावडे, खैले गावडे.
गोळवणचे.
अच्छा गोळवणचे. आता गोळवण येताला बघा थोड्याच वेळात. अडे बसले. तुमचं नाव सांगा दादा.
पाटकर.
चेतन पाटकर. वा, म्हणजे त्या दिवशी 2 तारखेला वाटी गाडी तुमच्याकडे उभी होती त्या ह्याच्यामध्ये गॅरेजमध्ये 2 तारीख आहे ना, बरोबर. त्याशी बघितलेले मी. आणि आपले भाऊ पण होते सत्या भाई.
काढले काढलेली काय तिथे पण अडीच बरोबर हा गाव नाही.
सिमेंट असतं, सिमेंट.
सिमेंट असतं. हो, सिमेंट आहे. अरे घे पुढे आणि मार पाठी दादा पाठी.
तर गाडी थांबली आता गोळवण ह्या रोडला. इथं समोर दुकान आहे ते म्हणजे गावडे किराणा स्टोअर. कोण कोण गावडे का समजत नाही, पण हां जे कोण आहेत ते गावडे आहेत. आणि या साईडला बघ गोळवण फाटा, हा हे बघ, हा रोड रस्ता तो गोळवण आतमध्ये घरात नसते गोळवण लाईनची ते सगळे. वा भाई वा, एक नंबर. ह्या लाईनला आलात ना तुम्ही कुठल्या पोईप मार्गे, पोईप म्हणा डिकोल फाटा ह्या रोडने, तर फक्त गोळवणचा रस्ता पता जरा आहे, पण बाकी पुढे ओके ओके आहे. आणि या साईडला शेबार देवस्थान.
तर अशा पद्धतीने गाडी पोचली कट्टा कट्टा या ठिकाणी, म्हणजे थोडा वेळ पोचेल. ब्राह्मण नाका जस्ट क्रॉस केला आहे. मालवण नंतर आधी पण बोलवतो, आता पण बोलतोय, पुन्हा पण बोलणार. मालवण नंतर ज्या गरजेच्या वस्तू किंवा गर्दीचं ठिकाण सत्यवानबाई फुलन फायर, तो आज फायर आहे. मालवण नंतर जास्तीत जास्त गर्दीचं ठिकाण म्हणा किंवा गरजेच्या वस्तू, तर एकमेव ठिकाण ते म्हणजे कट्टा कट्टा कट्टा. आणि आता थोड्याच वेळात आपले तात्या केशव तवडेकर यांचा घर ह्या साईडला. रवळनाथ ट्रॅव्हलचा हा जो रूट आहे ना तो डेली आहे, मालवण ते बोरिवली, बोरिवलीच्या कांदरपाडा अर्थात दहिसरच्या कांदरपाडा इथे गाडी लागली असते. विरारला मात्र गाडी जात नाही, मालवणच्या सागरी महामार्गावरून गाडी निघते. तर येस, गाडी आली आता कसाल या ठिकाणी. दोन मालवणचे राणे उभे आहेत बघा, एका साईडला रवळनाथ देवता तर एका साईडला खापरोबा देवता. खापरोबावर ना आपले पायलट जिशान खान, जिशान खान नाद कळा. खाली येतं, खाली येतं. <laughs> आता मी चेक करतोय स्पीडोमीटरवरती की गाडी कितव्या स्पीडला चालते बघा. 57, 57, 60 आणि ही गाडी संपूर्ण 80ला लॉक आहे, 80 किलोमीटर पर आवर. बाहेरचं वातावरण बघून असं वाटतंय ना की यार पाऊस पडणार आज, कारण सकाळपासून मळबट आहे, मध्येच पुढे कुठेतरी असं वाटतं की काळोख होतो, परत मळबट. तर पाऊस मात्र आज रात्री नक्की पडणार, पडला तर वा भाई वा, एकदम नादखुळा. आणि आता गाडी जस्ट पोचली आणि जस्ट गाडी आता क्रॉस केली आहे ओसरगावचा टोल नाका. तर गाडी थांबलीच आहे कणकवलीला, जर चहा पिऊन घेऊया. कुठली चहा तुमची? सलगर अमृत तुले. वा, हा घ्या घ्या सर, घ्या. हा घ्या घ्या तुम्ही, घेतोय मी. वा, सलगर अमृत तुले चहा, कोल्हापूरची चहा. वा.
काय बोलतो, पैसे दिले तुला, तुझं घेतलं ना काय ते मग मरू दे. आपलं काम आपण केलं, आपल्याला माहिती होतं, आपण गेलो, प्रयत्न केला. उद्या आता तुला मुंबईवरून सीन काय आला, 2 दिवसापूर्वी खोललेला होता पंक्चर, आलं का लक्षात? हा, आणि त्या मेकॅनिकला त्याने ऑलरेडी दिले 8,000 रुपये.
गाडी आमची पोचली जेव्हा कसालला तेव्हा आपला NH 66 Mumbai Goa highway चालू झाला. आता याचं बांधकाम कसं माहिती का, टप्प्याटप्प्याने चालू आहे. एकदाची गाडी सुटली ओणीवरून आणि लांजाचा पट्टा लागतो तेव्हा मात्र बाबा रस्ते धड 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 थेट महाड. अलीकडे पण रस्ता बरोबर काय नाही, हातखंबा म्हणा किंवा लांजा या साईडला अजून हा मुहूर्तच नाही भेटलाय. कधी मिळेल का माहीत नाही, आयडिया नाही. पण हां, राजापूर ते सावंतवाडीचा 0 पॉईंट इथपर्यंत रस्ता एक नंबर. आई जबरदस्त नाद. पाऊस बघा, पावसाचे चिन्ह आहेत, पडणार की माहीत नाही पण चिन्ह आहे. कोकणातल्या राजापूर नंतर किंवा कणकवली नंतर मधला जो पट्टा आहे नांदगाव ते तळा, हा रस्ता आहे ना आपला मुंबई गोवा हायवे NH 66, एकदम स्ट्रेट रोड आहे, एकदम स्ट्रेट रोड. बघा, फक्त एक्सलेटर वाढवायचं बस, बाकी काय करायचं नाही. पाऊस तर भरलाय भाई, बघूया पडतो की नाही. आणि हा भले रस्ता सरळ असला, वाटलं की हा स्ट्रेट आहे, पण गाड्या सावकाश चालवा, कारण मध्ये मध्ये RTO वाले येतात. RTO कोण माहिती असेल तुम्हाला, कोण RTO वाले. फायनली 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 मंडळी, कोकणामध्ये जून महिन्यातला पहिल्या पावसाला सुरुवात झाली आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलसुद्धा बघा आताच पडत होता, हां पडतोय पडतोय, जरा जरा कॅमेरा भिजतोय, जरा जरा कॅमेरा भिजतोय आणि मी सुद्धा भिजतोय. सो वरुण राजाने धमाकेदार एंट्री केली आहे, कमी प्रमाणात केली आहे, आता हळूहळू वाढेल.
बाबा
मुंबईला जाताना कुठली पण ट्रॅव्हल असो, हे मंदिर आहे ना आदिष्टी देवी, दरवेळी सांगतो, आता पण सांगतो, आदिष्टी देवीला कोणीही नारळ देतात किंवा अगरबत्ती लावतात, कोणीही अगरबत्ती लावल्याशिवाय जात नाही पुढे. समोर दोन ट्रक, गिरोबा आणि रवळनाथ.
चप्पल मग खाली जाय.
अवकाश. चला, आपल्या भाऊंनी ऋषिकेश गावडे यांनी आणले प्रसाद, प्रसाद ग्रहण करून घेऊया.
आणि आहे काय
आणि काय हा आहे ना पप्पा आतमध्ये घ्यावा सीट खाली.
हे कोका काय टाकूया. ते हात बाहेर काढतात.
आता थोड्याच वेळात गाडी लागणार हॉटेल अंकिता's ग्रीन पार्क.
आले देव, आले आला.
समोर 4 गाड्या लागलेल्या आहेत, दीक्षिता, स्मार्ट बस, अंबाप्रसाद आणि महालक्ष्मी ट्रॅव्हल. अंबाप्रसादचे पायलट सांडव ना, नाव का तुमचं पूर्ण?
हा विलास दत्ताराम सांडव, सांडव ड्रायव्हर.
हा, मसूऱ्यातले. एक नंबर.
हां, मधुरा सांडव. हां,
चला काय आता गाडी तुम्ही या अण्णा?
अण्णा अण्णा अण्णा.
अण्णा अण्णा बरोबर. नाईटला असतालाच.
नाईटला नाईट.
चला येवा येवा, भेटू नंतर.
ओके.
आणि एक पॉपकॉर्न.
हे काय सिंगल वडा घ्या.
एक पॉपकॉर्न.
सिंगल वडा आणि एक पॉपकॉर्न 25 रुपये.
अरे वडे वडे वा.
हे वडापाव कसा?
तर गाडी आता आम्ही थांबलो नाश्त्यासाठी हॉटेल अंकिता's ग्रीन पार्क. या साईडला मस्त की नाश्ता करतोय रवळनाथ टीम, महालक्ष्मी टीम. बोले मामा नमस्कार. छान छान. हॉटेल अंकिता's ग्रीन पार्कचे मालक वडापाव खावा संतोष काणेकर.
संतोष काणेकर.
वा वा, भजी एक नंबर झाले गरम गरम. तुम्ही वडापाव खाताना दाखवा माका कसं आलो वडापाव. तुम्ही स्वतः बनवतास? वा. या साईडला महालक्ष्मी ट्रॅव्हलची 8989 अखिल खान. वा भाई वा, अखिल खान जिशान खानचे भाऊ, सक्के भाऊ. हो वा, एक नंबर. आता सध्या काळोख दिसता का दिसणार नाही वाटतं परत थोडं. हे आपले बघतात. चला चला नाश्ता करून निघालो. आता जरा मधले मधले गाव आहेत आणि कुठपर्यंत रस्त्याचं कामकाज चालू आहे ना ते बघतच जाऊया. तर आम्ही जस्ट आता पोचलो ओनी या ठिकाणी. ओनी राजापूर तालुका, जिल्हा रत्नागिरी. आणि ह्या साईडला पाहू शकता चौपदरीकरणाचं काम एकदम फर्स्ट क्लास झालेलं आहे. लाईटी पण लागलेल्या आहेत. असं वाटेल की मुंबईला बाई पोचलो, पनवेलला पोचलो. पण गाड्या मात्र इथून सावकाश चालवा. उतार पण तीव्र उतार आहे, चढण पण तीव्र चढ आहे. सो गाड्या सावकाश चालवा. कणकवलीतल्या वाघाची वाडी इथे राहणारे आपले सुमित चव्हाण, आपली सबस्क्राईब भावकी, ज्याला मी प्रेमाने बोलतो सुमल्या, एकदम माझ्यासोबत ट्रान्सलाईन ट्रॅव्हलमध्ये होता. तर त्या भावामध्ये आपल्या रवळनाथ ट्रॅव्हलची एक जर्नी झाली. प्लस गाडी मालक चिरंजीव गणेश पुजारे, धन्यवाद भाई, खूप खूप धन्यवाद. तुमच्या बोलतो ना आशीर्वादाने आजची जर्नी झाली रवळनाथ या ट्रॅव्हलने. हे बघा RTO वाले रस्त्यावरून चालतंय, हे थांबायचं नाही कधी.
ए पहिला एक मिनिट हा.
योगी हॉटेल आता योगी हॉटेल आहे.
हो, योगी हॉटेल आज दाखवतो.
काय थांबा.
Personal power. हा, हे जो एका वाढत नाही वाटतं. ही खयचो गाव तो?
ही सावंतवाडी हा.
नाही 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 नाही.
ही पाटण, राजापूर आतमध्ये.
हा हा, हे लांजाची आहे, लांजाची होय ती.
म्हणजे अरे बट
ही राईट मारा, राईट मारा.
तर गाडी सुटली आता हॉटेल मुकुंद कृपावरून. जेवणामध्ये थोडी गडबड झाली, ठीक आहे, चालेल, काय नाही, ॲडजस्ट करू. पण आता मात्र दर्शन होणार आहे नाईट व्ह्यू परशुराम घाट. कामकाज चालू आहे, महिनाभरमध्ये घाट बंद होता दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी 6च्या नंतर खुलायचा. तर आता बघूया महिनाभरात काय काय काम केलंय ते, आणि नंतर कशेडी घाटामध्ये मिळतं ते काय क्रॉसिंग क्रॉसिंग.
या साधुवाण्याची गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीन केले नारायणाचे पूजन. नाही के.
घरी सुटलो गाड्यापासून.
तर आता आम्ही आरवलीला पोचलो. आरवलीला आणि या साईडला रोडची कंडिशन बघा, धुळीचं प्रमाण जास्त यायला लागला.
ऐकलं गावामध्ये करता करता सुटलो लवकर.
काय काय म्हणा बोलला गोड होय माणसाच्या, मला पोऱ्या उठीत नाही म्हणा.
अरे तो मालक बोलले होतो तो मगाशी गावाला सांगा काय तुमचा फोन लागत.
बघा ह्या साईडला आहे ना, म्हणजे चिपळूणच्या आधी आरवलीच्या पुढे कामकाज चालू आहे. हा ओके ओके, कामकाज चालू आहे, काय टेन्शन नाही. ओव्हरटेकचं गणित मात्र काय सुटणार नाही सावकाशपणे. आणि समोर गाडी म्हणजे साई गणराज.
हा बघा, आम्ही आता ज्या रोडने चाललो आहे तो नवीन रस्ता, त्या साईडला जुना रस्ता घाटातला आणि हा नवीन रस्ता बघा. म्हणजे ठीक आहे, महिनाभर जो बंद ठेवलेला होता ना काही कारणासाठी 6 किंवा 7, 6 ते 7 तास तो झालेला आहे, फिनिशिंग होत आलेला आहे. आता ज्या रोडने चालतो नवीन रस्ता आहे, नवीन रस्ता, आणि जुनावाला खाली आहे. तर थोड्याच काही वर्षामध्ये होईल पूर्ण रस्ता होणार स्ट्रेट, फुल स्ट्रेट. आता हा रस्ता बघूया आपल्याला कुठे सोडतोय शेवटपर्यंत. रामेश्वर. हा बघा खालून टेम्पो दिसतोय ना, तो जुना रोड आणि हा नवीन रोड दिसला. हा बघा तो जुना रोड घाटचा, हा नवीन. हे बघा ST महामंडळाची बस धावते ना, तो जुना रोड. आता हा जॉईन इथे होणार बघा या साईडला. येस, जॉईन झाला.
जग में कभी संकट मोचन। पेटी लंक को जारा, लाह समान लंक जरी गई। जय जय ध्वनि सुर दुर्लभ भई। अब विलंब के ही कारण स्वामी, कृपा करहु उर अंतर जामी।
एकदाच मुंबईला असं वाटतं की परत ह्याच गाडीने गावी जायचं. गाडी एक नंबर आहे भाई, गाडी एक नंबर आहे. रवळनाथ ट्रॅव्हल सर्व्हिस तर आहे उत्तम. म्हणजे बोलण्यापेक्षा की गाडी लेट असूनसुद्धा ऑन टाईमला गाडी आली, जबरदस्त यार, एक नंबर. आणि 6 वाजले आहेत, गाडी आता आहे रबाळ्याला, मला वाटतं जवळजवळ 7 वाजतील, पण ठीक आहे, हा टाईमसुद्धा ओके ओके आहे.
तर आता माझा लास्ट स्टॉप येणार आहे तो म्हणजे मुलुंड चेकनाका. या साईडला ठाणा 3 आता घेऊन गेला. चला आता आपली बॅग घेऊन घराकडे जाऊया. तुम्हाला घर दाखवते माझं काय आता. चला आता स्टॉप आहे तुला माझं, भेटूया आपण. घर दाखवते काय आता. होती होती बोलली हा, ही वाली
बॅग घेतलं.
बॅग खाली आहे.
बॅग आहे डिक्कीत आहे. चलो झाला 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 रवळनाथ या ट्रॅव्हलने माझा संपूर्ण प्रवास झाला गाव ते मुंबई. आता वाजले माहिती का रात्रीचे 10:30. अजूनपर्यंत झोप काय जात नाही आहे. आणि जे वातावरण झालं ना क्रिएट ते त्या सदमेमध्ये, कुठल्या गावच्या सदमेमध्ये. गाडीमधले जे ड्रायव्हर होते ना चेतन पाटकर आणि सत्यवान भाई, या दोघांची ना कमालाची गोष्ट म्हणतो. गाडी तर भाई उत्तम चालवतात, पण त्यासोबत त्यांनी जे म्युझिक लावलं ना रात्रीच्या वेळेस, म्युझिक एक नंबर, खूप भावलं यार. म्हणजे कसं देवांची गाणी, हनुमान चालीसा म्हणा किंवा अजून कुठले हिंदी जुनी गाणी नव्हतीच, पण हनुमान चालीसा मात्र नक्की होती. सो तो क्लायमेट मला आवडला. आणि माझ्यासोबत चक्क गाडी मालक प्रकाश पुजारी हे सोबत होते, तर त्यांच्यासोबत प्रवास खूप छान झाला. ते ॲक्च्युली आतमध्ये बसलेले, आम्ही कॅबिनमध्ये होतो. हां, आता NH66 Mumbai गोवाच्या हायवेच्या अपडेट्सबद्दल बोलतो. रोड तर एक नंबर झाला आहे. काही काही ठिकाणी जे टप्प्याटप्प्याने काम सुरू होतं ते पण पूर्ण झालं आहे. ऑब्व्हियसली परशुराम घाट, आता तो वरून जो रोड जातो ना स्ट्रेट, त्यातला काही टप्पा सुरू झालेला आहे. सो याच्यामध्ये थोडी वेळ बचत होईल. त्यानंतर पोलादपूरचा जो खालचा ना भुयारी मार्ग, तो सुद्धा चालू झालेला आहे. सो येस, अजून पण काय काय टप्पे सुरू होतील आणि संपूर्ण आपल्या मुंबईला कोकण डिव्हिजनचा हा NH66 चालू होईल. प्रवास तर यार उत्तम छान झाला, फक्त खंत वाटते ती म्हणजे हॉटेलची. कारण गावावरून येताना ज्या हॉटेलला गाड्या लागतात ना तिकडे जेवण तर अप्रतिम आहे, चांगलं आहे. फक्त जातो वेळ म्हणजे ऑर्डरीमध्ये, कारण तिकडे ऑलरेडी स्टाफ कमी असतात आणि ॲट अ टाईम 10-15 गाड्या लागल्या म्हणजे विषय संपला, ऑर्डर लवकर येत नाही. सो गाडीचा प्रत्येक वेळेस तो अर्धा तास, पण तिथे 100% पाऊण किंवा 1 तास जातो. आणि याच्यामध्ये होतं काय म्हणजे काय काय पॅसेंजरना जेवायला भेटत नाही. सो याच्यावरती काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. कारण मी स्वतः बघितलं आहे की पॅसेंजर रागवतात, ऑर्डर देऊन 10 मिनटं झाली, 20 मिनटं झाली तरीसुद्धा ती उठतात आणि गाडीमध्ये जातात. सो याच्याबद्दल काहीतरी सुधारणा झाली पाहिजे, स्पेशली हॉटेलांमध्ये. कारण ॲट अ टाईम जेव्हा 10-12 गाड्या लागतात तेव्हा त्या सगळ्यांना मॅनेज करता आलं पाहिजे हॉटेल मालकांनी प्लस त्यांच्या स्टाफ लोकांनी. सो या बाबतीत काहीतरी सुधारणा झालीच पाहिजे. जेवण तर उत्तम यार, अप्रतिम, फक्त काय माहिती का ऑर्डर लवकर येत नाही, त्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे. ऑब्व्हियसली करतीलच, आता हायवे चालू होणार म्हणजे काहीतरी बाई करणार.
मग तुम्हाला आजची ही ओव्हरऑल जर्नी कशी वाटली नक्की नक्की कमेंट करून कळवा. या व्हिडिओमध्ये परशुराम घाटाचा मेन अर्धा भाग टप्पा चालू झालेला आहे हायवेचा, म्हणजे जिथे बांधकाम सुरू आहे, आणि पोलादपूरचा भुईर मार्ग तो सुद्धा चालू झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला यार नक्की नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही सुद्धा या ट्रॅव्हलने प्रवास केला असेल जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा.
डिसलाईक करा. चला बाय बाय.
हो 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 चॅनलला नवीन भेट दिली असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला घंटी दाबायला विसरू नका. आपले बरकडे साहेब आलेले आहेत.